पारस इथं होऊ घातलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाला शेतकऱ्यांचा विरोध असल्यानं त्यासंबंधी बाळापूरचे तहसीलदार, नायब तहसीलदार, औष्णिक वीज निर्मिती केंद्राचे मुख्य अभियंता, कार्यकारी अभियंता आणि पारस येथील औष्णिक वीज निर्मिती केंद्रासाठी 2011मध्ये संपादित केलेली 310 एकर शेती दिलेले शेतकरी, बेरोजगार गावकरी, प्रकल्प बाधित गावातील शेतकरी, नागरिक यांच्यामध्ये चर्चा घडवून पारस इथं औष्णिक प्रकल्प कसा उभारला जाईल आणि त्यासंबंधी यासाठी 100% प्रयत्न करून औष्णिक वीज प्रकल्प पारस ते औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प उभा करण्याचा संकल्प आमदार अमोल मिटकरी यांनी यावेळी केला आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून पारस येथील औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प काही तांत्रिक बाबींमुळे होऊ शकला नाही, परंतु भूसंपादन केलेल्या शेतजमिनीमध्ये औष्णिक ऊर्जा प्रकल्पाऐवजी सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे काम शासनाकडून हाती घेतले आहे. स्थानिक प्रकल्पग्रस्त शेतकरी यांचा या सौर ऊर्जा प्रकल्पास तीव्र विरोध असून या संबंधीचा पाठपुरावा विधान परिषदेचे माजी आमदार अमोल मिटकरी यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात अभ्यासपूर्व आणि सविस्तर माहितीसह सरकारसमोर मांडला. या प्रकरणाने शेतकऱ्यांमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये एक ऊर्जा निर्माण होऊन पारस येथील औष्णिक ऊर्जा प्रकल्पासाठी भूसंपादन केलेल्या शेतजमिनीमध्ये औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प उभारावा अशी मागणी शेतकरी वर्गाकडून, गावकरी वर्गाकडून, अकोला जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेत्यांकडून होत आहे. 5 जानेवारी रोजी यासंबंधी एक बैठक पारस येथील VIP guest house या ठिकाणी आमदार अमोल मिटकरी यांनी संबंधित औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प पारस येथील अधिकारी, बाळापूर येथील तहसीलदार राहुल तायडे, प्रकल्पाचे मुख्य अभियंता शरद भगत, उपमुख्य कार्यकारी अभियंता गट्टुवार, बांधकाम अभियंता पटिया आणि इतर अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. बैठकीमध्ये आमदार अमोल मिटकरी यांनी प्रकल्पाविषयी सविस्तर चर्चा करून पारस या ठिकाणी 660 मेगावॅट औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प कसा उभारला जाईल यावर सविस्तर चर्चा केली. त्यासोबतच संबंधित महानिर्मितीची कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून प्रकल्पाविषयी सर्व माहिती जाणून घेतली. स्थानिक शेतकऱ्यांचा सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध असल्याचे शेतकऱ्यांचे मत देखील त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सांगितले. शासनाने केलेला न्यायनिवाडा यामध्ये देखील भूसंपादन केलेली जमीन ही 660 मीटर प्रकल्पासाठी घेण्यात येणार आहे असा स्पष्ट उल्लेख आहे. एवढे असल्यावर देखील केवळ अल्पशा कारणामुळे पारस येथील औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प रेंगाळला आहे आणि शेतकऱ्यांची, गावकऱ्यांची मागणी नसताना देखील शेतकऱ्यांच्या भूसंपादन केलेल्या जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प जबरदस्तीने उभारण्याचा घाट शासनाने सुरू केला आहे, असा शेतकऱ्यांचा तीव्र आक्षेप असून सरकारच्या भूमिकेवर त्यांनी संताप व्यक्त केला. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्वपक्षीय नेते, शेतकरी मंडळी, गावकरी यांनी लाक्षणिक उपोषण सुरू केले असून नुकतेच केले आहे. शासनाने जर या प्रकल्पाकडे लक्ष दिले नाही तर सर्व जिल्ह्यात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा देखील शेतकऱ्यांनी दिला आहे. याबाबत आमदार मिटकरी यांनी संबंधित विभागाला माहिती दिली. एकंदरीत सर्व बाजू ऐकून घेऊन शासनाला पारस येथील भूसंपादन केलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर 660चा प्रकल्पच उभारला जाईल, असे आश्वासन अमोल मिटकरी यांनी दिले आहे. या प्रसंगी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख संदीप पाटील, किसान काँग्रेस कमिटीचे प्रदेश सरचिटणीस रवींद्र लांडे, पारस कृती समितीचे श्रीकृष्ण इंगळे, मनोहर आप्पा कारंजकर, रमेश भगत, किसनराव दांदळे, वाहेदभाई, निलेश बिल्लेवार, प्रशांत मानकर, विनीत भारसा कडळे, प्रवीण चिकटे, गोपाल कराळे, पारस आणि परिसरातील शेतकरी, गावकरी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.